Pahalgam हल्ल्यानंतर सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर एक फोटो शेअर केला जातोय. या फोटोमध्ये एक महिला मृतदेहाजवळ खिन्न होऊन बसलेली. हा फोटो vinay narval आणि त्याची पत्नी हिमांशी यांचा आहे. नरवाल यांचं कुटुंब कर्नालमधील भुसली गावाचे. ते कर्नाल शहरात सेक्टर 7 मध्ये राहतात. त्यांनी 2 वर्षापूर्वीच नौसेनेमध्ये आपल्या नोकरीची सुरुवात केली होती. vinay narval हे सध्या कोचीमध्ये तैनात होते. बीटेकचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर vinay narval हे भारतीय नौसेनेत सामील झाले होते. नरवाल यांचं 16 एप्रिलला लग्न झालं होतं. पहलगाम हल्ल्याच्या 4 दिवसांपूर्वीच म्हणजेच 19 एप्रिल रोजी त्यांचं रिसेप्शन झालं होतं. नंतर vinay narval आपल्या पत्नीसोबत हनीमूनसाठी 21 एप्रिलला काश्मीरला गेले होते. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये कट्टरवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाला. vinay narval हे त्यांच्या कुटुंबातील एकुलते एक सुपुत्र होते. त्यांची छोटी बहीण UPSCची तयारी करते. विनय यांचे आजोबा हवासिंग नरवाल यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की तो लग्नानंतर स्वित्झर्लंडला जाऊ इच्छित होता, मात्र त्याला व्हिसा मिळाला नाही म्हणून तो काश्मीरला गेला. जर त्याला गोळी लागली नसती तर त्याने कदाचित 2 ते 4 दहशतवाद्यांशी दोन हात केले असते. त्याच्या मृत्यूचा बदला घेतला जावा अशी माझी इच्छा आहे. हा अतिरेकपणा संपवला पाहिजे. नरवाल यांच्या पत्नी हिमांशी या गुरुग्रामच्या रहिवासी आहेत. त्यांचे वडील GST मध्ये सुपरिटेंडेंट आहेत. तसेच त्यांचे आजोबा पोलीस खात्यातून निवृत्त आहेत. त्यांच्या मित्रांनी दिलेल्या माहितीनुसार vinay narval यांचा 1 मे रोजी वाढदिवस असतो आणि हनीमूनहून परतल्यानंतर ते आपल्या घरीच कुटुंबियासमवेत आपला वाढदिवस साजरा करणार होते. पंतप्रधान मोदी यांनी हा दहशतवादी हल्ला असल्याचं म्हटलंय. या हल्ल्याला जबाबदार असलेल्या कुणालाही सोडलं जाणार नाही असंही त्यांनी म्हटले. या घटनेबद्दल तुमची प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Vishay Asay या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.